नमस्कार मित्रांनो बिहार निवडणुकीचा निकाल लागला आणि पुन्हा एकदा नितीश कुमार मुख्यमंत्री होत आहेत परंतु महाराष्ट्रात शिंदेंना आणि बिहारमध्ये नितीश कुमार यांना वेगवेगळा न्याय का हा प्रश्न आता उभ्या महाराष्ट्राला पडला अर्थात त्यामुळेच शिंदे नाराज आहेत का ह्या सगळ्या गोष्टींमुळे शिंदेसोबत गेलेले आमदार आता शिंदेची साथ सोडणार का असे सगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत पण नेमकं काय घडलंय आणि नितीश कुमार मुख्यमंत्री होण्यामागे उद्धव ठाकरेंचाच हात आहे हे कस ते समजून घ्यायचं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून चला तर सुरू करूया नमस्कार मी डॉक्टर महेश आपण बघत गोष्ट छोटी पण डोंगराएडी तर एकूणच मित्रांनो भाजप म्हणजे सत्ता पिपासू पक्ष असं विरोधक त्यांच्यावरती टीका करतात भाजप ला फक्त फक्त सत्ता पाहिजे आणि तीही स्वबळावर पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये भाजपचा मुख्यमंत्री व्हावा आणि स्वबळावरती शतप्रतिशत भाजपची सत्ता बसावी म्हणून भाजपने महाराष्ट्रामध्ये राजकारणाचा चिखल केला अशी टीका भाजपवरती सर्वसामान्य लोकांमधून करताना आपण ऐकत असतो मग एकूणच भाजपला महाराष्ट्रामध्ये प्रतिस्पर्धी कोण होता खरं तर काँग्रेस राष्ट्रवादी हे भाजपचे प्रतिस्पर्धी कधी नव्हतेच कारण या लोकांचा भ्रष्टाचार या लोकांचं जे काही कौटुंबिक राजकारण जे चालू आलेले आहे पिढ्यानपिढ्या त्यांचे सगळे नेते बनतात कार्यकर्ते कार्यकर्तेच राहतात अशा प्रकारचं एक जे वातावरण होतं त्याला उत्तर म्हणून लोक भाजप आणि शिवसेनेकडे वळालेले होते आणि मग अर्थात वळताना ते कट्टर हिंदुत्ववादी प्रादेशिक पक्ष म्हणून शिवसेनेबद्दल लोकांना जास्त प्रेम होत म्हणजे आज खर तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीला निस्तनाभूत करण्याची ताकद ही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी त्यावेळेस पेरलेली होती आणि ती आज आपल्याला दिसून येते आणि मग भाजपला जर या लोकांना काँग्रेस राष्ट्रवादीच्या विरोधकांना एकत्र आणायचं तर कुठेतरी शिवसेना हा अडसर ठरत होता आणि म्हणूनच शिवसेनेबद्दल इतकं घाणेरडं राजकारण केलं गेलं की काय अशी संख्या बऱ्याचदा लोकांच्या मनामध्ये येत असते आणि मग इथे शिवसेना फोडल्या गेली एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद दिल्या गेलं त्यानंतर धनुष्यबान चिन्हही त्यांच्याकडे गेलं कारण पक्ष फोडून माणूस बाहेर काढून शिवसेना कधी संपत नाही हा शिवसेनेचा इतिहास होता <coughs> म्हणजे नारायण राणे बाहेर गेले तरी शिवसेना संपली नाही छगन <coughs> भुजबळ खूप सगळे आमदार घेऊन बाहेर पडले होते तरी शिवसेना संपली नाही त्यामुळे शिवसेना असे अनेक धक्के पचवत पुढं आलेली आहे संघर्षातून तयार झालेला हा पक्ष होता त्याच्यामुळे या शिवसेनेला अशा बंडखोरीचा फार कधी काही फरक पडला नाही आणि शिवसेना ही कधी फार सत्तेच्या बाजूनी आहे असं कधीही नाही मग जेव्हा एकनाथ शिंदे हे बाहेर पडले तरी एकनाथ शिंदे बाहेर पडल्याने त्यावेळेच सत्तेचं गणित जुळेल परंतु भविष्यात जे मतदारांचं गणित आहे ते मात्र जुळणार नाही ही वस्तुस्थिती त्यावेळेस होती आणि म्हणूनच की काय पक्षाचं नाव आणि चिन्ह सुद्धा शिंदेच्या पदरामध्ये टाकण्याचं काम भाजपच्या बाजूनी झालं हे तितकं सत्य आहे आणि हे कोणीही नाकारू शकत नाही म्हणजे राजकारण बाजूला ठेवून जरी बोलायचं ठरलं तरी हे कुणीही नाकारणार नाही आता महाराष्ट्रामध्ये त्याच्यानंतर राष्ट्रवादीच्या सोबतही तेच झालं आणि नंतर, नंतर मात्र जेव्हा निवडणुका झाल्या एकनाथ शिंदेच्या नेतृत्वामध्ये निवडणुका झाल्या त्यावेळेस मात्र भाजप हा राज्यातला सगळ्यात मोठा पक्ष ठरला आणि मग मात्र शिंदेना त्यांनी मंत्रिपदापासून मुख्यमंत्रीपदापासून बाजूला ठेवलं अर्थात मंत्रीपदही मंत्री फारशी काही दिलेली नाही आहे आणि फार काही तोलामोलाचीही दिलेली नाही आहे परंतु या उलट बिहारमध्ये मात्र वेगळी परिस्थिती झाली त्याचं कारण आहे की ज्या वेळेस भाजपबद्दल आता बोलल्या जात आहे त्यावेळेस एक गोष्ट प्रामुख्याने सांगितल्या जाते की भाजप हा विश्वासघातकी पक्ष आहे भाजप कुणाचाही होऊ शकत नाही भाजप पंचवीस वर्ष ज्यांच्या सोबत ज्यांची सगळ्यात जुनी मैत्री होती त्या शिवसेनेचा भाजप झाला नाही तो इतरांचा काय होईल भाजप हा फक्त सत्तेचा आहे अशी जी काही टीका भाजपवर वारंवार होते भाजप कसे त्या मित्र पक्षांना घेत आहे भाजप कसं प्रादेशिक पक्षांना संपवत आहे भाजपला प्रादेशिक पक्ष नकोच आहे भाजपला शतप्रतिशत भाजप हवाय अशा प्रकारची जी टीका होते आणि उत्तर भारतामध्ये अजून काही निवडणुका व्हायच्या बाकी आहेत त्या निवडणुकींच्या वेळेला अडचण निर्माण होऊ नये आणि भाजप मित्रांना जपतो ही इमेज आता भाजपला तयार करावी लागते त्याचं कारण आहे दोन हजारच्या चोवीसच्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी यांचं सरकार नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्या दोघांच्या कुबड्यांवरती आज मोदी पंतप्रधान आहेत त्यामुळे मोदींच्या या टर्म मध्ये एक एक, एक अस्वस्थता आणि शांतता आपल्याला दिसून येते कारण नितीश कुमार कधीही पलटी मारू शकता हे भाजपला चांगलंच ठाऊक आहे चंद्रबाबू नायडूंचा हा काही इतिहास नाहीये परंतु नितीश कुमारांचा हा इतिहास आहे दोन हजार चौदा पासून चोवीस पर्यंत कमीत कमी तीनदा कोलांटोड्या नितीश कुमारांनी मारून झालेल्या आहेत <coughs> त्यामुळे नितीश कुमारांना आणि देशभरामध्ये आपली जी नाचक्की झालेली आहे शिवसेनेसोबत केलेल्या गद्दारीमुळे त्याला कुठेतरी थांबवण्याचं काम आणि उत्तर भारतामध्ये येणाऱ्या निवडणुकांमध्ये भाजपची खराब झालेली इमेज आणि दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप समोर असलेले चॅलेंजेस कारण दोन हजार एकोणतीस मध्ये जर भाजपला सत्ता मिळवायची असेल तर ती सत्ता मिळवणं भाजपला खूप जड जाणार आहे कारण यावेळेसच दोन हजार चोवीसला भाजपला बऱ्यापैकी जड गेलेलं होतं परंतु त्यांची सत्ता त्यावेळेस आली आता दोन हजार एकोणतीस मध्ये आपले हे हाल होऊ नये म्हणून आता भाजपला मित्रपक्ष जपण्याची वेळ आलेली आहे येणाऱ्या काळामध्ये कदाचित भाजप उद्धव ठाकरेंसोबत जुळवून घेताना सुद्धा आपल्याला दिसू शकतात जर सत्तेचे समीकरण व्यवस्थित बसत नसतील तर आणि म्हणून आज जे नितीश कुमार मुख्यमंत्री होणार आहेत हे खरं तर उद्धव ठाकरे यांच्यामुळे होणार आहे कारण उद्धव ठाकरेंनी भाजपला कडाडून विरोध केला उद्धव ठाकरेंनी देशभरामध्ये भाजपची ही जी इमेज आहे गद्दारीची ती तयार केली आणि ती मिटवण्याचा प्रयत्न म्हणून नितीश कुमारांना भरपूर काही मिळणार आहे त्यांची बार्गेनिंग पॉवर आहे आणि ती उद्धव ठाकरेंमुळेच आहे म्हणूनच आज बिहारमध्ये नितीश कुमार जे मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील येणाऱ्या दोन दिवसात त्याच्या पाठीमागे उद्धव ठाकरेंचा हात आहे अर्थात येणाऱ्या काळामध्ये भाजपची बदललेली रणनीती भाजपचे बदललेले विचार आणि भाजपचे सत्तेचे समीकरण आपण वेळोवेळी बघूच तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद